तुम्ही नक्कीच ऐकलं असेल नाईच्या खाज बद्दल, पण ते नक्की काय आहे? नाईची खाज, ज्याला टिनिया बार्बी असेही म्हणतात, ती प्रत्यक्षात दाढी आणि मानेवर होणारा बुरशीजन्य संसर्ग आहे. डर्माटोफाइट्स नावाची बुरशीमुळे हे होते, जी उष्ण आणि दमट जागी वाढते. लक्षणे काय आहेत? खाज सुटणे, लालसरपणा आणि त्वचेवर सूज येणे. तुम्हाला पुटकुल्या, फोड आणि अगदी केस गळणे किंवा तुटणे देखील दिसून येईल. हे कसे होते? दूषित ब्लेड, टॉवेल किंवा थेट त्वचेचा संपर्क, विशेषतः न्हावीच्या दुकानात, हे प्रमुख कारण आहेत. स्वच्छतेचा अभाव आणि कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती देखील धोका वाढवते. हे दोन प्रकारचे असते: वरवरचे, ज्यामुळे सौम्य जळजळ होते आणि खोलवरचे, ज्यामुळे फोड येऊ शकतात आणि सूज येऊ शकते. ते कसे टाळायचे? ते सोपे आहे. स्वच्छता राखा, स्वच्छता राखा, स्वच्छ दाढी करण्याची साधने वापरा आणि तुमची त्वचा कोरडी ठेवा. जरी आहारामुळे थेट न्हावीची खाज सुटत नसली तरी संतुलित आहार तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतो, ज्यामुळे तुमची त्वचा निरोगी राहते. तर तुमची दाढी करण्याची साधने स्वच्छ ठेवा आणि खाज सुटण्यापासून दूर राहा. Break time zero point five. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची website Kent homeopathy dot com ला भेट द्या.